हॅलो मित्रांनो, तर चालू असलेल्या नवीन सिरीजमध्ये आपण नेक्स्ट पार्ट घेऊन येतो आहे. तरी लेखकाचे नाव गोदावरी शामराव पेरुळेकर. आत्मचरित्र जेव्हा माणूस जागा होतो, कादंबरी जेव्हा माणूस जागा होतो, बंदिवासाचे आठ वर्ष हे खूप फेमस आहे. गौरव पुरस्कार एकोणीसशे बहात्तरच्या साहित्य अकादमी पुरस्कार जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकावर त्यांना मिळाला आहे. नंतरचे लेखक म्हणजे लक्ष्मण बापू माने. त्यांचे आत्मचरित्र आहे उपरा, साहित्य कादंबरी उपरा, विमुक्तयान, भटक्यांचं भारूड, काव्यसंग्रह क्रांतिपथ, लेखसंग्रह खेळ सोडितीने टक्क्याचा पावरंत जंग, बंद दरवाजा, नाटक प्रकाशपुत्र. गौरव पुरस्कार पद्मश्री इसवी सन दोन हजार आठमध्ये, महाराष्ट्र गौरव पुरस्कार एकोणीसशे नव्वद, साहित्य अकादमी पुरस्कार एकोणीसशे एक्क्याऐंशी. नंतरचे लेखक लक्ष्मण गायकवाड. आत्मचरित्र उचल्या, साहित्य कादंबरी उचल्या उठाव, परिघाबाहेर, विकिल्या परिधी, समाज साहित्य आणि स्वातंत्र्य, वडार वेदना दुभंग, प्रवासवर्णन, चिनी मातीतील दिवस. गौरव पुरस्कार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालाचा साहित्य अकादमी पुरस्कार उचल्यासाठी. नंतरचे लेखक आहे आनंद यादव. आत्मचरित्र कादंबरी झोंबी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये, नागरणी एकोणीसशे नव्वद, घरभिंती एकोणीसशे ब्याण्णव, कालवेच काचवेल कादंबरी एकलकोंडा, कलेचे कातडे गोतावला, नटरंग, माऊली, सतसूर्य तुकाराम, काव्यसंग्रह माड्याची मोती, मायलेक दीर्घकविता, हिरवे जग, कथासंग्रह आदिताल, उखंडलेले झाडे, खळाखळ, झाडवाटा घरजावई, डवरणी भूमिकन्या, शेवटची लढाई. गौरव पुरस्कार झोंबी या आत्मचरित्रासाठी इसवी सन एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाले. लेखकाचे नाव नंतरचे भालचंद्र वनाजी नेमाडे. आत्मचरित्र कादंबरी कोसला, कादंबरी कोसला, जरीला झूल, बिढार, हिंदू, जगण्याची समृद्ध अडगळ, काव्यसंग्रह देखणी मेलडी आणि समीक्षा ग्रंथ टीकास्वयंवर तुकाराम, मुलाखती, साहित्य, संस्कृती आणि जागतिकीकरण, साहित्याची भाषा, सोळा भाषणे. गौरव पुरस्कार साहित्य अकादमी एकोणीसशे नव्वद, टीकास्वर या टीकाशास्त्रावरील पुस्तका पुस्तकासाठी. हिंदू जगण्याचे समृद्ध अडगळ साठी ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार पंधराला. तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा चॅनलला.